Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील संग्रामपूर वारी भैरवगड येथील हनुमान सागर धरणातील पाणीसाठ्याची स्थिती चिंताजनक होत चालली आहे. पावसाळा सुरू होऊन दीड महिन्याचा कालावधी उलटूनही धरण पाणलोट क्षेत्रातील परिसरात वरुण राजा रुसून बसलाय. तेवीस जुलैपर्यंत धरणात केवळ पंचवीस पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के जलसाठा शिल्लक आहे. तर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये आज तागायत तीनशे दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जलसाठ्याच्या पातळीमध्ये झपाट्याने घट होत आहे. धरण पाणलोट क्षेत्रात लवकर समाधानकारक पाऊस न पडल्यास भविष्यात पिण्याच्या पाण्यात कपातीची वेळ येऊ शकते, त्यामुळे चिंता वाढली आहे. परिसरात योग्य पाऊस झाल्याने खरीपाच्या पेरण्या झाल्या, मात्र बहुतांश नद्या, नाले, तलाव, पाझर तलाव कोरडेच झाल्याचं चित्र आहे. गतवर्षी तेवीस जुलै दोन हजार तेवीसला हनुमान सागर धरणामध्ये एकोणसाठ पूर्णांक अडोतीस टक्के जलसाठा उपलब्ध होता. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी धरणाची जलाशय पातळी तब्बल तेहतीस पूर्णांक सत्तावन्न टक्क्यांनी खालावली आहे. दरम्यान वारी भैरवगड येथील हनुमान सागर धरणावर बुलढाणा, अकोला जिल्ह्यातील शेकडो गावातील लाखो नागरिकांची तहान अवलंबून आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.